धपाटे किंवा थालीपीठाची भाजणी कशी करायची याचा शॉर्ट आपण अपलोड केलेला आहेच. आता आज आपण धपाटे बनवणार आहोत. यासाठी इथे प्रथम कच्चे जिरे थोडेसे बारीक करून घेतलेले आहेत. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये कोथिंबीर, लसूण, आले आणि ताजा कढीपत्ता मिक्सरला वाटून घ्यायचा आहे. तो देखील परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. ओवा हाताने चुरडून टाकायचा आहे. हळद घालूया, हिंगपूड थोडी घालायची आहे आणि हे सर्व मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण धपाट्याचं जे पीठ भाजणी करून तयार केलेलं आहे ते घालून घ्यायचं आहे. त्यामध्ये हा सर्व मसाला मिक्स करायचा आहे. चवीनुसार मीठ, लाल तिखट घालायचं आहे. तुम्हाला लाल तिखटाऐवजी हिरव्या मिरचीची पेस्ट हवी असेल तर ती तुम्ही घालू शकता. हे सर्व जिन्नस पुन्हा एकजीव करायचे आहेत. पिठाला सर्वत्र लागतील या पद्धतीने चोळून घ्यायचं आहे आणि मग हलकंसं कोमट पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. मी इथे मिक्सरच्या भांड्यातील जी पेस्ट बनवली होती त्यात देखील पाणी घालून घेतलेलं आहे आणि ते पिठामध्ये घातलेलं आहे. आता हे पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. इथे आपले धपाट्याचे पीठ मळून झालेले आहे. आता आपण हे पीठ अर्ध्या पाऊण तासासाठी झाकून भिजत ठेवायचं आहे. वरून त्याला तेलाचा हात देखील लावायचा आहे. पीठ भिजत आहे तोपर्यंत आपण धपाट्यासोबत खाण्यासाठी हरभऱ्याचं उसळ बनवून घेऊया. उसळ बनवण्यासाठी मसाला बनवून घेऊया. कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आहे. आपल्याकडं ओलं किंवा सुकं खोबरं असेल तर ते तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. खोबरं परतून झाल्यानंतर ते काढून घ्यायचं आहे. त्याच कढईमध्ये आपण कांदा भाजून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये सुद्धा थोडंसं तेल टाकायचं आहे आणि बदामी रंगावरती तो भाजून घ्यायचा आहे. इथे आपलं खोबरं कांदा भाजून झालेला आहे. कांद्यामध्येच आपण लसणाच्या कुड्या घालायच्या आहेत, टोमॅटो घालायचा आहे आणि तो देखील परतून घ्यायचा आहे. इथे आपले सर्व जिन्नस भाजून झालेले आहेत. आता ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. यामध्ये तुम्ही आवडीनुसार आलं घालू शकता, कोथिंबीर घालूया आणि धना पावडर, जिरा पावडर घालून घ्यायची आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये अडचण झालेली आहे त्यामुळे थोडं आपण वाटून घेऊया. थोडे शिजलेले हरभरे घालून घेऊया आणि पाणी घालून मिक्सरला वाटण करून घ्यायचं आहे. इथे आपले वाटण एकदम मस्त तयार झालेले आहे. आता आपण उसळ बनवूया. उसळ फोडणी टाकण्यासाठी कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेल चांगले तापले की जिरे घालून घ्यायचे आहेत. कांदा, कढीपत्ता घातलेला आहे. चवीनुसार मीठ घालूया. थोडीशी हिंगपूड घातलेली आहे. हळद, तिखट, मीठ घातलेलं आहे. आपण थोडा टोमॅटो मिक्सरला बारीक केला होता. फोडणीमध्ये सुद्धा थोडा टोमॅटो परतून घ्यायचा आहे. त्यानंतर जे वाटण केलेलं आहे ते वाटण छान तेल सुटेपर्यंत फोडणीमध्ये भाजून घ्यायचं आहे.
फोडणीला तेल सुटू लागले की त्यामध्ये आपण शिजवलेले हरभरे घालून घ्यायचे आहेत. हरभरे मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि त्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. आता हे उसळ आपल्याला कितपत पातळसर हवं आहे किंवा त्याला रस हवा आहे का या प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे आणि झाकण ठेवून शिजवून घ्यायचं आहे. इथं आपलं मस्त असं रबरबीत हरभऱ्याचं उसळ शिजून तयार झालेलं आहे. मी इथे अंगाबरोबर त्याला थोडासा रस ठेवलेला आहे. तुम्ही पाहू शकता छानच असं उसळ झालेलं आहे. आता आपण हे झाकून ठेवूया आणि धपाटे बनवून घेऊया. अर्ध्या पाऊण तासामध्ये धपाट्याचं पीठ छान भिजलेलं आहे. एक सुती कापड असं आपण पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं आहे आणि धपाटे बनवायचे आहेत. भिजवलेले कापड पोळपाटावर पसरून घ्यायचे आहेत. आपण इकडे कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे आणि पिठाचे आपल्याला जितक्या आकाराचे धपाटे हवे आहेत, छोटे किंवा मोठे, त्या प्रमाणामध्ये गोळे करायचे आहेत आणि ओलसर हाताने असे धपाटे थापून घ्यायचे आहेत. एका वेळी एका पोळपाटावर आपण 3 ते 4 धपाटे थापून घेऊ शकता. या पद्धतीने इथे मी 4 धपाटे थापून घेतलेले आहेत. आता आपण ते तळून बघूया. तेल छान तापलेलं आहे. मी इथे तेलामध्ये 2-2 धपाटे सोडलेले आहेत. फार अडचण करू नये, नाहीतर आपले धपाटे फुगणार नाहीत. या पद्धतीने सर्व धपाटे आपण तळून घ्यायचे आहेत. हे धपाटे भाजणीच्या पिठापासून केल्यामुळे एकदम खुसखुशीत होणार आहेत. तुम्ही असे नक्की बनवून बघा. इथे सर्व धपाटे तळून झालेले आहेत. आता आपण ते डिशमध्ये सर्व करूया. नागपंचमीच्या आदल्या दिवशी आपण भावाचा उपवास करतो, यासाठी आपण भाजणीचे पदार्थ खातो. इथे मी मस्त असे भाजणीचे धपाटे बनवलेले आहेत. गरमागरम आंबील आहे, हरभऱ्याचं रबरबीत उसळ आहे, दही आहे. चला तर या आपण थाळीचा आस्वाद घेऊया.
रेसिपी आवडली असेल तर आपण ही रेसिपी बनवा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.